लक्ष्मीपूजन सुरू करायच्या पूर्वी आपल्या कपाटामधली तिजोरी, वॉर्ड्रोबमधला जो लॉकरचा कप्पा असतो तो स्वच्छ करून घ्या. गंगाजळ शिंपडा, कपड्याने पुसून घ्या. थोडंसं अत्तर टाकायचं आहे, अत्तर शिंपडा, स्वच्छ करून घ्या. आपलं किचनचा ओटा असतो त्या ठिकाणी पण सेम प्रोसिजर करायची आहे. कपड्याने पुसून घ्या, थोडंसं अत्तर शिंपडा. किचनचा ओटा स्वच्छ पाहिजे. खरकटी भांडी आपल्या बेसिनमध्ये नाही पाहिजे, लक्षात घ्या. कचऱ्याचा डब्बा असेल तर त्यामध्ये देखील कचरा नाही हवा. स्वच्छ वातावरण आपल्या घरामधलं सुगंधित वातावरण पाहिजे. कापूर, लोबान ह्या गोष्टी नक्कीच पूजेत तुम्ही लावणारच आहात. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नक्कीच स्वस्तिक काढायचं आहे. लक्ष्मीची पावलं तुम्ही रांगोळीने काढायची आहेत. त्याचप्रमाणे अत्तर त्या ठिकाणी शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या उत्तरेच्या भिंतीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. नोटा मोजायच्या आहेत. पूजेच्या वेळेस लक्ष्मीपूजनाच्या पूर्वी भगवान श्री विष्णूचं स्मरण नक्कीच करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा एकवीस वेळा जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीची पूजा सुरू करायची आहे. मित्रांनो, लक्ष्मीची अपार कृपा तुमच्यावरती होण्याकरता नोटाचा बंडल आपण ठेवतो, नाणी ठेवतो, एफ डीचे पेपर्स ठेवतो, बँकेचे पासबुक ठेवतो, सोनं, चांदी, नाणं, गोमती चक्र, कवड्या ह्या सगळ्या गोष्टी आध्यात्मिक आपण ह्या पूजेत मांडतो. श्रीयंत्र असेल, लक्ष्मी कुबेराची प्रतिमा असेल, हे सर्व आपण मांडतो, तुम्हाला माहितीच आहे. नोटा ज्या असतात ह्या नोटा आपल्या हातामध्ये धरून नक्कीच तुम्हाला अशा प्रकारे नामस्मरण करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, कोणताही ह्यापैकी जप करून तुम्ही ह्या नोटा मोजा आणि नंतर रात्रभर आपल्याला पूजेत मांडणी करायची आहे, ठेवायची आहे. मित्रांनो, आपल्या घरामधले जे यंत्र आहेत, लक्ष्मी कुबेर यंत्र, गोमती चक्र, कवड्या सर्वांना हळदी कुंकू वाहून पूजा करायची. नंतर तुम्ही रात्री बारा सव्वा बारा वाजेपर्यंत जागरण करायचं आहे, लगेच झोपायचं नाहीये. देवघरामध्ये ह्या सर्व गोष्टी ठेवून पूजेची मांडणी केलेली ठेवून दुसऱ्या दिवशी ह्या सर्व वस्तू आपल्या लॉकरमध्ये ठेवायच्या आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना शुभेच्छा, या दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा, सर्वांना आरोग्य, सुख, समृद्धी, भरभराटी भरभराटी हो, सर्वांच्या इच्छा पूर्ण हो, ही माझी लक्ष्मीचरणी प्रार्थना. धन्यवाद.